नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलच्या आजच्या अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपणा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ श्रावण महिना कसा साजरा करायचा याबद्दलचा एक वेगळा डिव्हाइन टच देणारा, असा डिव्हाइन टच की ज्यामुळं मिळणारं पुण्य पिढ्यान पिढ्या अगदी व्याजासहित मिळत राहणार. श्रावण महिना marathi महिन्यांमधला पाचवा महिना, हिंदू संस्कृतीनुसार अतिशय पवित्र समजला जाणारा श्रावण महिना, व्रतवैकल्य सणावारांचा श्रावण महिना, देवाधर्माचा, शिवपार्वती पूजेचा, निसर्गाचा आनंद घेण्याचा, कुलदैवतांचं दर्शन घेण्याचा, पूजे अर्चेचा महिना. प्रत्येक जण या महिन्यात पुण्याईचा साठा वाढवण्यासाठी मनापासून प्रयत्न करत असतो. तर आपण जर या व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टी मनापासून केल्यात ना, तर या वर्षीपासून श्रावण महिन्याचं पुण्य आपल्याला नक्कीच अगदी पिढ्यान पिढ्या व्याजासहित पुण्य देत राहील. चला तर मग जाणून घेऊया अशा काही 5 गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे शिवपूजा. श्रावण महिन्यात अतिशय शुद्ध मनानं एकरूप होऊन भावना शुद्ध ठेवून शिवाची उपासना करूया. कुलदैवतांचं दर्शन घेऊया. योग्य त्या पद्धतीनं श्रावण महिन्यातले सगळे सणवार रीती अगदी आनंदाने साजरे करूया. दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. श्रावण महिन्यात आपण अन्नदान करतो, प्रसाद भंडारा वगैरे मंदिरात जाऊन करतो. तर यावर्षी तो खऱ्या गरजूंसाठी करूया. जसं की अनाथाश्रमातली मुलं, वृद्धाश्रमातले वृद्ध, निराधार, दीन दुबळे, दिव्यांग यांच्यासाठी अन्नदान करूया, ज्यामुळं त्यांचे शतपटीनं अधिक आशीर्वाद आपल्याला पिढ्यानपिढ्या मिळत राहतील. तिसरी गोष्ट म्हणजे सत्पात्री दान करूया. आपल्या संस्कृतीत दानाला खूप महत्त्व आहे, पण हे दान सत्पात्री असावं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
तर खऱ्या गरजूंना या श्रावण महिन्यात आपण दान करूया. जसं की एखादा हुशार, होतकरू आणि गरजू विद्यार्थी, त्याला त्याच्या फीसाठी, शैक्षणिक कामासाठी जर आपण दान केलं तर कितीतरी पटीनं अधिक पुण्य आपल्याला त्याचं मिळणार आहे. एखादी गरजू महिला, तिला तिच्या प्रपंचासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी जर आपण दान केलं तर हे नक्कीच सत्पात्री दान होणार आहे. आदर. आपल्यावर ज्यांचं ज्यांचं ऋण आहे त्यांच्या प्रती आपण आदर व्यक्त करूया. मग अगदी आई वडील, शेतकरी, शेजारी, मित्रमैत्रिणी, आपल्या आयुष्याला सार्थक करणाऱ्या, आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक असणाऱ्या अगदी छोट्या मोठ्या प्रत्येक सजीव निर्जीव गोष्टीबद्दल एक आदरभाव ठेवूया, त्याला आदराने मनोमन नमस्कार करूया. पाचवी गोष्ट म्हणजे देवाला कृतज्ञता अर्पण करूया. देवानं आपल्याला जे जे दिलं आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया. अशी कृतज्ञता अर्थात ग्रॅटिट्यूड व्यक्त केल्यामुळं हे पुण्य कैक पटींनी वाढतं. त्यामुळं नक्कीच दोन हस्तक आणि एक मस्तक घेऊन नतमस्तक होऊन कृतज्ञता व्यक्त करूया. सहावी गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यातील व्रतवैकल्य करताना कुणाचं मन दुखावणार नाही, खर्चाचा ताळमेळ बिघडणार नाही असं बघूया. निसर्गाचा आनंद घेत श्रावण महिन्यातील व्रतवैकल्य अगदी डोळस पद्धतीने करूया. सातवी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपास तापास. श्रावण महिन्यात आपण सातत्यानं उपास करतो. सोमवार आहेच, मंगळवार आहेच, गुरुवार शुक्रवार आहेच, शनिवार शनिदेवाचा आहेच, रविवार कुलदैवतेचा आहेच. आपली तशी श्रद्धा असते. पण हे उपास तापास पचायला जड असलेला साबुदाणा, बटाटा वगैरे पदार्थ न खाता आरोग्याला चांगले असणारे हलका आहार घेऊन हा उपास तापास करूया. या गोष्टी केल्यामुळं नक्कीच हे पुण्य आपल्याला पिढ्यानपिढ्या फळ देईल. आपल्या घराला, आपल्या मुलांना, आपल्याला, आपल्या मनाला सुसंस्कार देईल. आणि हाच डिव्हाइन टच या श्रावण महिन्यात घेऊया. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा.